नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या दोन जुलैच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. Sayali आता Arjun साठी नाश्ता घेऊन आलेली असते आणि Arjun ला म्हणते नाश्ता करून घ्या. तर Arjun म्हणतो नकोय, मला भूक नाहीये आणि मला उशीर होत आहे. तर आता Sayali म्हणते तुम्हाला नेहमी उशीर होतच असतो. तर आता Arjun यावर म्हणतो की मी पूर्णाजीला बाय म्हणायला थांबलो ना, त्यामुळे मला उशीर झाला. तर आता यावर Sayali म्हणते बाबांनी पूर्णाजीला गणपतीपुळ्याला घेऊन जायचं ठरवलं, हे छान झालं ना. Priya च्या वागण्यामुळे ते खूप अस्वस्थ झाल्या होत्या. दोन दिवस तिथे राहतील, दर्शन घेतील, अगदी मन शांत होईल त्यांचं. तर Arjun म्हणतो हो बरोबर आहे, मला पण आता पूर्णाजींसोबत ना त्या तन्वीबद्दल फुल अँड फायनल बोलायचंच आहे, परंतु म्हटलं आता जाता जाता नको, आल्यावर निवांत बोलू. तर आता Sayali म्हणते बरं ठीक आहे, परंतु मी आता नाश्ता डब्यात देते. तर Arjun म्हणतो नाही मला नको आहे, आता मला भूक नाहीये. तर आता असं म्हणताना Sayali चं लक्ष इकडे तिकडे बघते Sayali, तर तिचं लक्ष त्या मगकडे जातं. त्यात चार कॉफीचे मग असतात. तर तर Sayali म्हणते Arjun ला बरोबर भूक कशी लागणार, एवढा वेळा चार चार कप कॉफी प्यायली तर भूक कशी लागणार. तर आता Sayali Arjun ला विचारते कोणी दिली तुम्हाला एवढी कॉफी, विमलताईने? तर आता Arjun म्हणतो नाही, मम्माने पण मला एकदा दिली. Sayali हसत म्हणते अरे वा छान, म्हणजे आता ऑफिसला गेल्यावर सुरेश दादा एकदा कॉफी देतील. Arjun म्हणतो हो बरोबर आहे. तर आता Sayali Arjun वरती चिडते आणि म्हणते हे अजिबात चालणार नाही ऑफिसमध्ये, आजपासून ना तुम्ही फक्त दोन वेळा कॉफी प्यायची. तर आता Arjun तिच्याकडे आश्चर्याने पाहतच राहतो, ही काय Sayali बोलते म्हणून. एकदा सकाळी आणि एकदा संध्याकाळी, दोनच वेळा दिवसातून कॉफी प्यायची, आधीमध्ये अजिबात कॉफी प्यायची नाही म्हणजे नाही. आता अशी Sayali जोरात इन्स्ट्रक्शन देत असते. Arjun म्हणतो अरे पण कॉफी नाही प्यायलं तर मी काम कसं करणार. तर आता Sayali म्हणते कॉफीचा आणि कामाचा काय संबंध, तुम्ही केसेस बुद्धीच्या बळावर जिंकता, तर कॉफी पिल्याने काही बुद्धी तल्लख होत नाही. तर आता ह्यावर चर्चा नको म्हणजे नको, मी खाली जाते आणि डबा भरते, त्यामुळे तुम्ही खाली या, असं म्हणून Sayali आता रागातच निघून जाते. तर आता Arjun म्हणतो एवढी दादागिरी करा करा. तर आता Arjun खूप हसत असतो, अशी दादागिरी करताना तुम्ही क्यूट क्यूट दिसता मिसेस Sayali. तर आता Sayali खाली येत असताना कल्पना तिथे बसलेली असते. तर कल्पना म्हणते Sayali काय गं तुझ्या कपाळा एवढ्या आट्या कशा काय. तर Sayali म्हणते अहो आई काय वागणं ह्यांचं, नाश्ता नको म्हणतायत, सकाळपासून चार कॉफी चार मग कॉफी प्यायले त्यांनी, किती बेशिस्त वागणं आहे हे, अशाने त्यांची तब्येत नाही का बिघडणार, असं म्हणून Sayali आता रागातच निघून जाते. आता कल्पना हसतच मनात विचार करते आज तापमान बरंच वाढलेले दिसतंय, परंतु ह्यानेच Arjun ना चांगला सरळ होईल. तर आता इकडे साक्षीचा सीन दाखवला आहे. साक्षी Priya च्या अंगावरती धावून येते आणि म्हणते काय करशील ग, काय करशील. तर Priya म्हणते हे विचारायच्या आधी जरा आठव, तुझे किती सिक्रेट माझ्या हातात आहेत ते, कोर्टात मी एक जरी स्टेटमेंट दिलं ना तरी विलासच्या खुनासाठी फाशी होईल तुला. त्याच्यावर तेवढ तेवढ्यात ना महिपत रागाने उठतो आणि साक्षीला साईडला करतो आणि म्हणतो महिपत शिकरेच्या मुलीला धमकी. आता Priya म्हणते तुम्ही जर मला उचलून बाजूला फेकलत ना तर ही धमकी खरी व्हायला सुद्धा वेळ लागणार नाही. आणि तिघांसमोर चुटकी वाजवते आणि म्हणते हे तुम्ही तिघांनी नीट लक्षात ठेवायचं, असं म्हणून Priya आता धमकी देऊन ती निघून जाते. आता नागराज खूप चिडतो आणि म्हणतो हिला मी, आणि तिच्यावर धावून जात असतो. तेवढ्यात महिपत म्हणतो नागराज सेठ थांबा, पोरगी लहान आहे अजून, अक्कल नाही आहे तिला, आणि कसं आहे ना काही जणांना अक्कल येईपर्यंत ते जगतच नाहीत. महिपत म्हणतात की साक्षी पक्याला फोन लाव आणि सांग तिला उचलायला. तर आता इकडे चैतन्य ऑफिसला चाललेला असतो, तेवढा तिथे Sayali येते आणि चैतन्य म्हणत असतो मावशी आम्ही निघतो हा. तेवढा Sayali दोन टिफिन घेऊन येते आणि म्हणते चैतन्य भाऊजी हा तुमचा डबा. तर चैतन्य म्हणतो thank you. तर आता Sayali <laughs> रागाने डबा पुढं करते आणि म्हणते हा डबा आहे तुमचा, यात नाश्ता आणि जेवण दोन्ही दिलं आहे. आता अर Sayali Arjun ला रागानेच म्हणत असते ऑफिसला गेल्यावर पहिल्यांदा कॉफी नाही प्यायची, नाश्ता करायचा, दुपारी पण वेळेत जेवायचं आहे हा, आणि दुपारी आणि एकही अन्नाचा कर डब्यात जर शिल्लक राहिला ना तर दुपारी तुम्हाला घरातच घेणार नाही. आता चैतन्य तर आश्चर्याने Sayali कडे पाहत असतो आणि कल्पना मात्र शांत असते. आता चैतन्य म्हणतो की मावशी काय ग तुझ्या बाळाची अवस्था. आता कल्पना म्हणते ह्या बाबतीत बाबा मी कोणालाच काही बोलू शकत नाही बाबा, हे घर सुनेच आहे ना, कोणाला एंट्री कोणाला नो एंट्री हे सगळं तीच ठरवणार. चैतन्य म्हणतो अगदी खरं आहे तुझं. आता Arjun तर शांतच असतो. Arjun म्हणतो येतो मम्मा. तर आता Sayali म्हणते कॉफीचं लक्षात असू द्या, आता कॉफी घरी आल्यावरच प्यायची, दिवसभर ऑफिसमध्ये नाही प्यायची. Arjun शांतच असतो. Arjun येतो मी म्हणून नाही, मा मानेने नाही म्हणून तो येतो म्हणून जातो. तर आता कल्पना म्हणते Sayali तू Arjun ला एरवी काहीच बोलत नाहीस, तू आज तर दानपट्टाच चालवला होतास. तर Sayali म्हणते त्याचाच तर ते फायदा घेतात ना. कल्पना म्हणते बायको अशी गप्प बसणारी असली ना की नवरे असेच गैरफायदा घेतात, मग अशाने त्यांची तब्येत बिघडणार असेल तर आपल्यालाच काळजी घ्यायला हवी ना. कल्पना म्हणते हो खरंय तुझं, तू Arjun ला वळण लाव, मी आहे तुझ्या पाठीशी. Sayali म्हणते तुम्ही आई नका काळजी करू, ह्यांच्या वाईट सवयी मी कशी कमी करते ना ते बघाच, असं म्हणून दोघीही हसतात. आता Arjun ऑफिसमध्ये असतो त्यावेळेला सुरेश त्यांना कॉफी आणून देतो. तर आता तेवढ्यात Arjun ला Sayali चा कॉल येतो आणि Sayali म्हणते कॉफी पिताय ना तुम्ही? तर आता Arjun तर खरंच कॉफी पित असतो. तर Arjun म्हणतो काय, कुठे आहात तुम्ही, तुम्ही ऑफिसमध्ये आलात का, कुठून लपून बघताय तुम्ही मला? आता Sayali म्हणते मी तर इथेच आहे घरात, परंतु चोर पकडला गेलाय. Arjun म्हणतो नाही नाही मी कुठे कॉफी पितोय, मी अजिबात कॉफी पिणार नाही, तुम्ही सांगितलं ना मला. Sayali म्हणते हो का, एकच मिनिटं थांबा, असं म्हणून ती फोन कट करते. तेवढ्या तिथे चैतन्य येतो आणि चैतन्य म्हणतो काय रे? तर Arjun म्हणतो काय नाही, आणि परत कॉफीचं कप घेतो हातात. तेवढ्या Sayali चा व्हिडिओ कॉल येतो. तर Arjun म्हणतो व्हिडिओ कॉल, असं म्हणून तो कॉफीचा मग खाली टेबल खाली लपवतो आणि म्हणतो बोला. तर आता Sayali Arjun ला म्हणते जरा फोनचा कॅमेरा जरा टेबलवर फिरवा, मला जरा सगळं नीट बघायचं आहे. तर आता Arjun तिच्या सांगण्याप्रमाणे कॅमेरा टेबलवरती फिरवतो. आता Arjun म्हणतो आहे मग नाही आहे ना? तर Sayali म्हणते सगळीकडे व्यवस्थित फिरवा. तर आता Arjun सगळीकडे कॅमेरा फिरवतो म्हणतो पूर्ण ऑफिस बघा, सगळं पूर्ण ऑफिस बघा. तर चैतन्य तिथेच असतो, चैतन्य हसत असतो. तर तिकडे Sayali म्हणते कॉफीचा मग काही दिसत नाहीये, परंतु चैतन्य सर हसतायत म्हणजेच नक्कीच तिथे काहीतरी घडतंय. Arjun चैतन्याकडे पाहतो म्हणतो, चैतन्य म्हणतो मी नाही. तर आता चैतन्य म्हणून Arjun म्हणतो की चैतन्य नेहमीच हसत असतो, त्यांना आम्ही कॉलेजमध्ये स्माइली बॉय असा हाक मारायचो. तर आता आज चैतन्य म्हणतो आम्ही Arjun ला काय म्हणायचो वहिनी माहिती आहे का, नेवर स्माइली बॉय. तर आता Arjun म्हणतो नाही आहे ना मग, मी अजिबात कॉफी पित नाहीये, कॉफीचा मगच नाहीये इथे. परत तिथे सुरेश येतो म्हणतो सर मी तुम्हाला आत्ताच कॉफीचा मग दिला होता, मग कॉफीचा मग कुठे ठेवलात तुम्ही? तर आता Arjun म्हणतो नाही, अं, ते काय आहे मिसेस Sayali. तर Sayali तिकडून म्हणते म्हणजे तुम्ही माझ्याशी खोटं बोललात. आता Arjun म्हणतो असं नाही आहे, तसं नाही आहे मिसेस Sayali. परत आता Sayali म्हणते ते काही नाहीच, तुम्ही संध्याकाळी घरी या, मी बघते तुम्हाला बरोबरच. आणि रागाने फोन ठेवते. इकडे Arjun म्हणत असतो ऐका माझं, ऐका तरी. चैतन्य म्हणतो आम्ही तुमचा खून करू, आम्ही तुमच्यावर बॉम्ब टाकू, यापेक्षा मोठी धमकी काय असते माहिती आहे का, घरी या मी तुम्हाला बघतेच, असं म्हणून दोघंही हसत असतात. Arjun म्हणतो टाळ्या काय देतोय, हसतोयस काय तू, तुला काय गरज होती आता कॉफीचा मग घ्यायला यायची. आता स- सुरेश म्हणतो अहो सर मी दहा मिनिटातच येतो ना कॉफीचा मग घ्यायला, म्हणून आलो होतो. चैतन्य म्हणतो आज तुझा मुहूर्त थोडा चुकलाय दहा मिनिटांचा, त्यामुळे जा नंतर ये. इकडे चैतन्य म्हणतो Arjun sir all the best तुम्हाला घरी जाण्यासाठी, आज घरी गेल्यावर तुमचं काही खरं नाहीये. तर आता चैतन्य म्हणतो, चैतन्य तर Arjun म्हणतो की काम करूया आता आपण. चैतन्य म्हणतो हो चला करूया, आणि इकडे कॉफी घेत असतो. तर आता चे-, Sayali इकडे वाट बघत असते Arjun ची. आता चैतन्य आणि Arjun घरी येतात. तर आता Sayali ला पाहिल्यावर Arjun बाहेर पळत असतो. तर चैतन्य म्हणतो अरे पळून पळून कुठे जाणार आहेस, घरी या मी बघतेच, हा अनुभव तुझ्यावर पडणारच आहे, आता पळून पळून काही करू शकत नाहीस, असं चैतन्याची आणि Arjun ची इकडे चुळबुळ सुरू असते. आता Sayali चं लक्ष तिकडे जातं. तर Arjun म्हणतो Sayali ला हाय चल, अ, जाऊ, असं म्हणून चैतन्याला घेऊन जात असतो. तेवढ्यात तिथे Sayali येते. आता Arjun Sayali ला म्हणतो गुड इव्हिनिंग, आणि तुम्ही अशा का उभे आहात माझ्यासमोर, तुम्हाला काय आज काम नाही आहे का? तर Sayali म्हणते हो आहे ना, खूप महत्त्वाचं काम आहे. तर Arjun हसत म्हणतो राईट राईट, मी आज खूप दमून आलो आहे, त्यामुळे तुम्ही आता माझ्यासाठी गरमागरम एक कॉफी करा. चैतन्य आता डोक्यावरती हातच मारून घेतो. तर आता इकडे चैतन्य म्हणतो जगातले सगळे विषय सोडून ह्याला कॉफीचाच विषय काढायचा असा होता असा मनातच विचार करत असतो. तर Sayali म्हणते तुम्हाला माझ्याकडे कॉफी मागायला काहीच वाटत नाहीये का? तर Arjun म्हणतो कॉफी मागताना काय वाटायला हवं? तर आता इकडे चैतन्य म्हणतो लाज. चैतन्य म्हणतो लाज वाटायला पाहिजे लाज, असं म्हणून चैतन्य हसत असतो. तर Arjun म्हणतो तुम्हीच म्हणाला होता ना मला मी घरी आल्यावर तुम्ही मला गरमागरम कॉफी करून द्याल. तर तसं Arjun म्हणतो बघा ना मी आता वेळेवर आलोय घरी गुड बॉय सारखा, तर चला मग आता देताय ना. तर आता Sayali म्हणते ह्या गुड बॉयला दिवसभरात बाकी काय केलं हे तुम्हाला आठवत नाहीये का? Arjun म्हणतो काय केलं? तर Sayali म्हणते मी व्हिडिओ कॉल केला होता तुम्हाला, तेही विसरलात. अ-, Arjun म्हणतो तुम्ही व्हिडिओ कॉल केला होता कधी कधी? तर असं Arjun चैतन्य म्हणतो ते नाही का सुरेशने तो कॉफीचा सहावा मग आणून ठेवला होता तेव्हा त्यांनी व्हिडिओ कॉल केला होता, आठवते? Sayali म्हणते हे बघा तुम्हाला सगळं कळते, तुम्ही करा दुर्लक्ष, सहा काय तुम्ही सोळा कप कॉफी प्या, यावर मी तुम्हाला आता काही बोलणार नाही, असं म्हणून Sayali रागाने जात असते. तेवढ्याच Arjun तिचा पदर पकडतो, म्हणतो I am sorry Missus Sayali, नाही करणार असं काही, मी आता प्रॉमिस करतो मी आता दिवसभरात फक्त दोन कप कॉफीच पिल, तुम्ही म्हणाल तसंच वागेल मी, वेळेवर झोपेल, वेळेवर उठेल, वेळेवर नाश्ता करेल, वेळेवर घरी येईल परत, <laughs> असं म्हणून आता Arjun एकदम लहान बाळासारखं सगळं इन्स्ट्रक्शन ऐकत असतो. आता चैतन्य म्हणत असतो वेळेवर जेवेल, परंतु तुम्ही रागू नका ना प्लीज, असं आता Arjun Sayali ला म्हणत असतो. Sayali कडे गालातल्या गालात हसत असते. तर आता Sayali म्हणते बघा चैतन्य भाऊजी तुम्ही साक्षीदार आहात. चैतन्य म्हणतो म्हणजे काय प्रश्नच नाही, I witness. Arjun म्हणतो सो मला माझी गरमागरम स्पेशल ब्लॅक कॉफी मिळेल ना, हाफ कप? Sayali खूप रागानेच बघत असते आणि म्हणते वन फोर, तर दोन घोट प्लीज. तर Sayali खूप हसत असते आणि म्हणते देते, असं म्हणून Arjun म्हणतो thank you, आणि Arjun ही हसत असते. तर चैतन्य म्हणतो Arjun तू ह्या बायकोसाठी तू वटपौर्णिमेची पूजा केलेस, खरंच तुला सात जन्म ही बायको हवी आहे? बघा आयुष्यभर तुला फक्त दोनच कप कॉफी मिळेल. Arjun म्हणतो दोन घोट कॉफी मिळाली तरी चालेल, परंतु बायको हीच हवी. आता Priya घरी आलेली असते आणि Priya खूप चिडलेली असते आणि Priya स्वतःशीच बोलत असते, ही महिपतन साक्षी स्वतःला काय शहाणे समजतात, ह्याला काय वाटतं की मी आम्ही हिला प्रियाला असं उचलून बाहेर फेकेल आणि मी त्यांना सोडून देईल. तर आता हे असा विचार करत असतानाच तिथे प्रियाच्या खिडकीच्या येथे एक गुंड आलेला असतो आणि तो तिला खिडकीतून पाहत असतो आणि ते प्रियाच्या लक्षात येतं. Priya पटकन मागे पाहते तर तिथून तो गायब होतो. Priya खिडकीतून इकडे तिकडे पाहत असते परंतु तिला कोण दिसत नाही. तर तिच्या रूममध्ये त्या गुंडाने एंट्री केलेली असते. आता तो गुंड आत शिरतो आणि प्रियाचं तोंड दाबून तिला मारण्याचा प्रयत्न करत असतो आणि तिला पटकन बेडवरती फेकून देतो आणि उशीने तोंडावरती धरून तिला मारण्याचा प्रयत्न करत असतो. आता Priya स्वतःला वाचवण्याचा खूप प्रयत्न करत असते. तिथेच तिला ती चाकू भेटतो आणि ती चाकू हातात घेते आणि चाकूने पटकन त्या पुढच्या समोरच्या व्यक्तीवरती वार करते. पटकन तो गुंड उशी सोडून देतो. आता Priya म्हणते मला मारायला आला होतास ना, ये पटकन ये, पुढे ये, वार करतोयस ना कर, असं म्हणून आता Priya त्याच्या अंगावरती वार करत असते. प्रियाच्या हातात चाकू बघून तो पटकन निसटून जातो. आता तो गुंड निसटून गेल्यानंतर Priya म्हणते हा नक्कीच महिपतचा माणूस असणार आहे, म्हणजे महिपत आणि साक्षी आता माझ्या जीवावर उठले आहेत. आता Priya असा विचार करते की रविराज किल्लेदारच्या दारात घुसून प्रियाला मारण्यासाठी तो आला, म्हणजे याच्यात नागोबा सुद्धा सामील आहे. इतकी हिंमत वाढली आहे का? आता ही Priya लेचीपेची नाहीये, मी कितीही तिघांनी माझ्यावर कट केलेत ना तर हे सगळे कट मी हाणून पाडेल. तर आता इकडे बेडरूममध्ये Arjun आणि Sayali, आज Sayali Sayali चं काम करत असते आणि Arjun त्याच्या ऑफिसचं काम करत असतो. तर आता Arjun Sayali कडे पाहतो म्हणतो म्हणजे मिसेस Sayali माझ्याकडे वॉच ठेवून आहे, त्या बघतायत की मी वेळेवर झोपतोय की नाही असं विचार करून Arjun म्हणतो काय करताय तुम्ही, कपड्याच्या घड्या उद्या पण होतील, आपल्याला वेळेवर झोपायला हवं, चला पटकन झोपा असं आता Sayali ला म्हणत असतो. आता Sayali त्याचे बुक्स वगैरे फाईल्स आवरत असते. तर Arjun म्हणतो हे काय करताय तुम्ही, अजिबात नाही, आपल्याला वेळेवर झोपायचं आहे, ते ठेवा तिथेच, नाहीतर तुम्हाला ॲसिडिटी होईल. तर Arjun म्हणतो मी ठरवलं बाबा आजपासून जागरण करायचं नाही, नो जागरण, आणि तुम्हालाही तसं करू देणार नाही, गॉट it. तर आता Sayali खूप हसते म्हणते बरं असं म्हणून ती झोपायला जाते. आता Sayali बेडवरती जाऊन मोबाईल पाहत असते. तर आता Arjun त्याचे बुक्स वगैरे सर्व ठेवतो आणि Sayali कडे पाहिल्यानंतर म्हणतो मिसेस Sayali मी अजून एक गोष्ट ठरवली, झोपायच्या आधी दहा मिनटं कसलीही गॅजेट हातात ठेवायचे नाही, सगळे गॅजेट बंद. Arjun Sayali म्हणते गुड बॉय सारखी, तर Arjun म्हणतो हा एक्झॅक्टली गुड बॉय सारखी, चला मग तुमचा फोन ठेवा साईडला आता पटापट. आता Sayali फोन साईडला ठेवते, चला झोपा आता असं Arjun इन्स्ट्रक्शन देतो. असं सगळं झाल्यानंतर Arjun मनातच विचार करतो उद्या मिसेस Sayali ना मी गुड बॉय फोनच दाखवतो आणि गालातल्या गालात हसत असतो. आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, Arjun Sayali ला म्हणत असतो की आज तुम्ही गुड बॉयला किती मार्क द्याल, तर Sayali म्हणते आज गुड बॉयने काय काय केले हे तर पाहू द्या. तर आता Arjun म्हणतो आल्यावरती सगळे कपडे व्यवस्थित मी नीट घडी करून ठेवलेले आहेत, सगळ्या फाईल्स एकदम व्यवस्थित लावल्या आहेत, तो किती मार्क्स असं म्हणून Sayali ला विचारतो. तर Sayali हातावरती तिच्या पेनाने काहीतरी लिहिते. त्याकडे सुमन रविराज आणि नागराजला म्हणते की भाऊजी तन्वी तिच्या रूममध्ये नाही आहे. तर रविराज म्हणतात बाथरूममध्ये असेल. तर सुमन म्हणते की मी सगळीकडे तिला पाहिलं परंतु तिथे कुठेच नाही आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या मराठी साज चॅनलला.